आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.
जय महार. आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस भीमा कोरेगाव दोनशे सातवा वर्धापन दिवस, विजय दिवस, उत्सव दिवस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मध्यवर्ती समितीच्या वतीने भीमा कोरेगाव शौर्य दिवस मोठ्या हर्ष आणि उल्हासात साजरा करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमात एस सिद्धी माजी सैनिक सेवा संघ धुळे व नंदुरबार जिल्हा महारेजिमेंटचे माजी सैनिक ऑनररी कप्तानपासून तर शिपाई रँकपर्यंत या ठिकाणी उपस्थित होते. सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा भव्य दिव्य असा महारेजिमेंटचा माजी सैनिकांच्या वतीने भीमा कोरेगाव स्तंभाला मानवंदना परेड, महारेजिमेंटचा रेजिमेंट फ्लॅग या ठिकाणी चढवण्यात आला. मानवंदना देऊन महारेजिमेंट की जय, बाबासाहेब आंबेडकरांकी जय, शिवाजी महाराजांचा जय आणि भारत माता की जय असे देशभक्ती वातावरणात आजचा भीमा कोरेगाव विजय दिवस, शौर्य दिवस मोठ्या हर्ष आणि उल्हासात साजरा करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.